मित्रांनो नमस्कार. आपण सध्या नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यामध्ये आहोत आणि सध्या ह्या डाळिंबाच्या बागेत आहोत. आपल्यासोबत फळबागांचे डॉक्टर आहेत, त्यांचं नाव आहे बलराज भोसले. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि तुम्हालासुद्धा फळबागांचं नियोजन कसं करता येईल ते जाणून घेऊ. मित्रांनो, आपण शेतीवर खूप मोठा खर्च करतो, त्यातल्या त्यात डाळिंब असेल, द्राक्ष असेल, यावर लाखो रुपयांचा खर्च होतो. परंतु त्याचं जे नियोजन असतं ते शेतकरी एकमेकांचं बघून किंवा जे कृषी दुकानदार आहेत त्यांच्या नियोजनाखाली करत असतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर नियोजन करायचं असेल आणि तुम्हाला हमीचं उत्पादन घ्यायचं असेल, कुठलीही प्रतिकूल परिस्थिती असू द्या, तर तुम्हाला अतिशय चांगल्या दर्जाचं जर फळ घ्यायचं असेल तर ते कसं घ्यायचं त्याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्यासोबत बलराज भोसले सर आहेत, त्यांच्यासोबत आपण सविस्तर चर्चा करू आणि अधिक माहिती घेऊ. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्ते, मी Balraj Bhosale, B T Bhosale agro consultancy, Sangli, Satara, Solapur. तर मी सर्वसाधारण पूर्ण जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, नगर, सोलापूर, सांगली सगळ्या एरियामध्ये आपलं काम चालतं. तर Krishivardhan farm solution global export India private limited दिल्लीमार्फत काम चालतं. दुसरा विषय असा की आपण शेतकऱ्यांना व्हिजिट टू रिकमेंडेशन पद्धतीनं सेवा देतो. म्हणजे प्रत्यक्षात सर्वसाधारण पंधरा ते वीस दिवसाला एक प्लॉटमध्ये व्हिजिट करतो आणि व्हिजिट करून आपण त्यांना पूर्ण त्यांच्या प्लॉटचं pesticide management, fungicide management, water management, technical working management, nutrition management महत्त्वाचं, हे सगळं आपण त्या त्या स्टेजनुसार आपण त्यांना करून देत असतो. आणि प्लांटेशन केल्यापासून किंवा काय लोकांना कल्पना असते की बाबा आपण डाळिंब लावूया, पण त्यांना सुचत नसते टाईमवरती, वेळेवरती, म्हणजे ते समजत नाही आहे कुठल्या वेळेला लावला पाहिजे किंवा त्याच्या अगोदर आपण काय कामं केली पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी पण माझ्याकडे असे काय प्लॉट आहे की प्लांटेशन करायच्या अगोदरपासून म्हणजे रान तयार करण्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत आपण त्यांना सेवा देतो. पूर्ण रान तयार करण्यापासून ड्रीप किती बाय किती लागण केली पाहिजे, कुठली व्हरायटी लावली पाहिजे, त्या प्लॉटचं माती परीक्षण करून त्या प्लॉटमध्ये असणारी न्यूट्रिशन, त्या न्यूट्रिशनची अवेलेबिलिटी काय आहे ते बघून त्यानुसार आपण व्हरायटी चॉईस करून मग तिथं आपण त्यांना ती व्हरायटी लावा असं मार्गदर्शन करतो. आणि ती लावल्यापासून पहिल्यांदा रोपं बुकिंगपासून प्लांटेशन करण्यापासून ते माल हार्वेस्टिंग करेपर्यंत आपण त्यांना सेवा देतो. त्यामध्ये पेस्टिसाईड मॅनेजमेंट आलं, fungicide management, water management, technical working management आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट, हे सगळं व्यवस्थित वेळोवेळी पंधरा वीस दिवसाला व्हिजिट देऊन आपण प्रॉपर त्यांना नॉलेज देतो. त्यामुळे ते आपल्याकडे जे जे प्लॉट आहे त्या सगळ्या प्लॉटचे सहा जिल्ह्यामधल्या सगळ्या प्लॉटचा सक्सेस रेशिओ नाईंटी पर्सेंट आहे. कारण आपण साठ टक्के ऑर्गॅनिक, चाळीस टक्के केमिकल घेऊन काम करतो. सगळ्यात महत्त्वाचं आपण झाडाची मुळी, झाडाचं पान आणि झाडाची अन्नद्रव्यांना खूप महत्त्व देतो. बाकी पेस्टिसाईड, फंगिसाईड हे चालूच असतं, रोग पळवण्यासाठी, कीटकं भागवण्यासाठी चालूच राहतं. परंतु सगळ्यात मोठं झाडाची प्रतिकारशक्ती वाढवून आपण काम करतो. त्यामुळे आपल्या प्लॉटच्या म्हणजे साईज, शायनिंग, लस्टर ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत आणि रोगमुक्त प्लॉट असतात बऱ्यापैकी. त्यामुळे ते शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन आपण करतो आणि प्रॉपर मार्गदर्शन करून प्लॉटमध्ये प्रत्यक्षात व्हिजिट देऊन त्यांचे प्लॉट तयार करतो. त्यामुळे आपल्या सिस्टीममधले सगळे शेतकरी बऱ्यापैकी नाईंटी पर्सेंट सक्सेस आहेत.
बरं, आता बरेचसे शेतकरी जे आहेत ते अनुभवानं शेती करत असतात, तरीसुद्धा आता तुम्ही एक अनेक वर्षांपासून यामध्ये कार्यरत आहात, तर यामध्ये शेतकरी मुख्यतः चुका कुठल्या करतो, काय चुका त्याच्याकडून होतात?
बरोबर आहे, बरोबर बरोबर. नाही नाही काय विषय काय असते माहिती आहे का, अनुभवाने शेती केलीच पाहिजे. शेतकऱ्यांना बी अनुभव भरपूर असते. शेतकरी ऑलरेडी शेतकऱ्यांना आपण दैवतच मानतो. महत्त्वाचा विषय काय असते की अनुभव हा शेतकऱ्याला त्याच्या प्लॉटमधला असतो किंवा त्याच्या गावात चार दहा प्लॉट असते तेवढंच अनुभव असते. आम्ही कसं पाच सहा जिल्ह्यामध्ये आम्ही दररोज दहा वीस शेतकऱ्यांना भेटत असतो, दहा वीस प्लॉटला व्हिजिट करत असतो. आमचा अनुभवाचा साठा वेगळा आणि शेतकऱ्यांचा वेगळा असं असते. प्लस आपलं जे त्या ह्याच्यामध्ये शिक्षण झालं असते प्लांट फिजिओलॉजी म्हणा. आता माझं जे आहे माझं फळबाग व्यवस्थापन प्लस मी न्यूट्रिशन मॅनेजमेंटचं एकदम डीपपासून झाडाच्या मुळापासून ते पानाच्या देठापर्यंत मी सगळं काम केलेलं आहे. आणि माझा एक मे दोन हजार चारची सुरुवात आहे, वीस वर्षाचा अनुभव आहे क्षेत्रातला. आणि दररोज तीनशे पासष्ट दिवसापैकी वरचे वीस पंचवीस दिवस गेले की बाकी उरलेले जे दिवस आहे ते पू पूर्ण मी शेतकऱ्यांकडे जाय, डाळिंब, द्राक्ष, पेरूच्या शेतकऱ्यांकडे. त्यामुळं डाळिंब, द्राक्ष आणि केळी, पेरू हे चार पिकं हे आपल्यासाठी एकदम म्हणजे वेगळ्या सिस्टीमची पिकं आहेत, त्याच्यावरतीच आपलं रेग्युलर काम असते. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी बी अडचण येते शेतकऱ्यांना तिथं आपण मार्गदर्शन करून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो. आणि सुरुवातीला झिरो नॉलेज असणारे लोकं जे ज्यांना काहीच नॉलेज नाही आहे, त्यांना फक्त माहिती आहे डाळिंबवरती लागतं, द्राक्षेवरती लागतं, एवढंच माहिती आहे. अशा म्हणजे झिरो नॉलेज ज्याच्या ज्या शेतकऱ्यांना पेस्टिसाईडमधली माहिती नाही आहे, फंगीसाईडमधली माहिती नाही, अशा लोकांचा प्लॉट आपण एक्सपोर्ट केलेली. कारण त्यापद्धतीने फक्त जेवढं सांगेल तेवढं काम करत. त्यांना शेतकऱ्यांना माहीत नसते कुठल्या औषधाची पी एच I काय आहे, काही रेसिड्यू लेवल काय आहे, ते त्याबद्दल त्यांना माहिती नसते. आणि प्रत्येक वर्षी नवीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये येतात, मार्केटची सिस्टीम चेंज होते. काय काय आता समजा ज्यावेळेस सुरुवातीला सल्फेट फॉर्ममध्ये शेती करायची, आता सल्फेटचं चिलेटेड झालं, नंतर अमिनोप्रोटेट झालं, नंतर आता हायड्रॉक्साईड फॉर्ममध्ये आलं, वेगवेगळे न्यूट्रिशन येतात, त्याची पूर्ण माहिती नसते शेतकऱ्यांना. त्यामुळे काय होते, अचानक अर्धवट माहितीमुळे शेतकरी अडचणीत जातो. आणि इच्छाशक्ती ज्यांच्याकडे आहे ते शेतीमध्ये सक्सेस होतात. त्यांना जर चांगले मार्गदर्शनाची जोड मिळाली तर ॲटोमॅटिक सक्सेस होतात. माझा जो एरिया आहे आता जळगाव, ना धुळे, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा एवढ्या सगळ्या एरियामध्ये आता धाराशिव चालू झालं आहे, त्या एरियामध्ये काम करतो. पण मी माझं शेतकरी एक मे दोन हजार चारची सुरुवात आहे, वीस वर्ष झाले या क्षेत्रामध्ये. तेव्हा बी मी शेतकरी माझा दैवतच मानत होतो, आज बी दैवतच मानतोय. शेती हे जीवन आणि शेतकरी हे दैवत. माझा जर एखादा शेतकरी मला समजा एक पंचवीस किलोमीटरवरती त्याचा माझा जिथं प्लॉटही नाही आहे आणि तिथनं शंभर किलोमीटरवरती फोन आला तरी मी त्या शेतकऱ्यासाठी जात असतो. कारण शेतकरी हा फोन आहे तेव्हाच करतो जेव्हा त्याला गरज असते, त्याला काहीतरी करायची इच्छा असते पण नॉलेज नसते किंवा अडचणी येत असतात किंवा दुसरे लोक त्याला म्हणजे कन्फ्यूज करत असतात, त्यामुळे फोन करतो.
बरोबर.
तर मी प्रत्येक शेतकऱ्याला प्रॉपर नॉलेज देऊन त्याला सिस्टीममध्ये बसवून काम चालू करतो. माझ्याकडे असे काही शेतकरी प्लांटेशनपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत मी त्यांना सेवा दिली आहे. घे ह्याच वर्षी एक एकरामध्ये सर्वसाधारण नऊ नऊ दहा दहा टन माल काढलेली आहे मी. आठ टनाच्या पुढेच गेलो काय काय ठिकाणी, पण ते न्यूट्रिशन मॅनेजमेंट करून ऑर्गॅनिकला खूप महत्त्व देतो मी. माझी थिअरी साठ टक्के ऑर्गॅनिक आणि चाळीस टक्के केमिकल पकडून चालते, पूर्ण केमिकलला कधीच नाही जास्त हे करत मी. त्यामुळे माझे प्लॉट वजन, शायनिंग, चकाकी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढेच असतात इतरांपेक्षा, कारण केमिकल खूप कमी वापरतो आपण. स्लरी आहेत आपल्या, ज्या स्लरी आहेत म्हणजे वर्षातून सर्वसाधारण प्लॉट पकडल्यापासून जवळजवळ पाच सहा स्लरी असतात, त्यामध्ये सगळं ऑर्गॅनिक मॅटर मिक्स करून शेण गोमूत्र वगैरे सगळं टाकून वेळोवेळी त्यानुसार ते रिकमेंडेशन केलं जातं. त्यामुळे ते जसे जसे शेतकरी ते अप्लाय करतात तसं त्यांचे प्लॉट पॉवरफुल बनतातच, असा विषय. आणि झाडाला काय नसते हो, झाडाला हे माहीत नसते त्या डॉक्टर कोण आहे, त्या दुकानदार कुठून येते मटेरियल किंवा शेतकरी कोण आहे, काय माहीत नसते त्याला. त्याच्या स्टेजनुसार जे जे अन्नद्रव्य जायला पाहिजे, जे जे त्याला पेस्टिसाईड फंगीसाईड जायला पाहिजे, ते व्यवस्थित वेळेवरती गेलं की ॲटोमॅटिक झाड सपोर्ट करतं. मग आपण काय असं काही जादू करत नाही की हात लावला आणि लय भारी मंत्र मारला, असं काही नाही.
फक्त त्या झाडाच्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्याला त्याच्या स्टेजनुसार जे काय पाहिजे, फॉस्फरस पाहिजे, पोटॅशियम पाहिजे, नायट्रोजन पाहिजे, कॅल्शियम पाहिजे, बोरॉन पाहिजे, फेरस, मॅग्नीज, झिंक, कॉपर पाहिजे, त्या त्या स्टेजनुसार जे लागतं ते आपण त्याला वेळेमध्ये प्रोव्हाइड करतो. त्यामुळे ॲटोमॅटिक ते आपल्याला सपोर्ट करतात आणि आपले प्लॉट फायनल बनतात.
बरं.
असं.
आता बरेचसे काही फळबागा आहेत, म्हणजे आता द्राक्ष म्हटलं की नाशिक किंवा डाळिंब वगैरे नाशिकच, परंतु इथं
बरोबर. एक काळ असा होता सटाणा देवळा मालेगाव आणि बागलाण तालुका आहे ना, डाळिंबमध्ये म्हणजे विषय नव्हता. पण आज परिस्थिती अशी झाली आहे, खूप कमी म्हणजे बागा अनसक्सेस प्रमाण वाढले आणि मर वगैरे म्हणजे कंट्रोल होत नाही, तेल्या कंट्रोल होत नाही, शूट होल बरोबर पिन होल बरोबर कंट्रोल होत नाही, त्यामुळं अस्वस्थता निर्माण झाली ह्या एरियामध्ये डाळिंबच्या बाबतीत. तर जसं सांगोल्याचं अजनाळे आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अजनाळेचं कसं एक काळ जगात नाव होतं, पण आज परिस्थिती बऱ्यापैकी कमी झाली, कारण ते मर न आवरणं किंवा वेळोवेळी मार्गदर्शन न मिळणं, ज्या गोष्टीला फंगल इन्फेक्शन व्हायले समजा, किंवा ज्यावेळा आपलं रोगाचं प्रमाण वाढायला लागले तिथं मार्गदर्शन न होणं, कन्फ्युजन जास्त होणं, त्यामुळे ते वेळेत प्रॉपर औषधं न गेल्यामुळं तो एरिया बऱ्यापैकी जरा जरा जवळजवळ चाळीस पन्नास टक्के संपत आलं आहे.
हो. बरं.
पण मग ते बाग काढून टाकणं हा त्याच्यावरचा उपाय नाही आहे, त्याच्यावर वेळोवेळी ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे आणि त्या ट्रीटमेंटचं आप नॉलेजचा अभाव असल्यामुळे ते अडचणी येतात. मग आपण त्या लोकांना असं मार्गदर्शन करतोय की काढून टाकायला लागले, थांबून गेल्या वर्षी मी एकरामध्ये आठ टन, सात टन, नऊ टन असं गेलो आहे सेकंड इयरच्या बागामध्ये. आता काय काय फर्स्ट इयरचे प्लांटेशनचे बाग आहेत माझ्याकडे, जे जमीन तयार करण्यापासून आपण त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते माती परीक्षण करून त्यात कुठली व्हरायटी करायची ते त्यांना मार्गदर्शन केले, तर ते पहिल्याच वर्षी त्यामध्ये दहा दहा टन माल काढले मी. असे बरेचसे प्लॉट आहेत माझ्याकडे. सुरुवातीला कसं असते आमचं, आमच्या सेवेमध्ये येण्यासाठी जी इच्छुक व्यक्ती आहे त्यांची आम्ही भेट घेतो, आमची मिटिंग असते त्यांच्यावर. मिटिंग झाल्यानंतर आम्ही त्यांना आमचे रूल्स सांगतो. सगळे रूल्स आमचे सांगितल्यानंतर त्या रू रूल्सला सहमत राहून ते जर आम्हाला सपोर्ट करणार असतील एक बार, तर आम्ही त्यांचा प्लॉट घेतो. जर त्यांना आपले रूल्स पटत नसतील, आपली सिस्टीम पटत नसेल, तर त्यांची आमची मैत्री चहा पाण्याची, जबरदस्ती काहीच नाही.
बरं.
पण विषय असा आहे की महत्त्वाचा विषय की आपण ज्यावेळा त्यांच्यावर मिटिंग घेतो त्यांना सगळं सांगतो आमची सिस्टीम काय आहे ते सांगितल्यानंतर त्यांना योग्य वाटलं ते आपल्याकडे येतात. आल्यानंतर त्यांचं काम चालू झालं की नंतर पहिल्या बहारापर्यंत एकदम सॅटिस्फाईड होतं. माझ्याकडे असे शेतकरी आहे चार वर्षे, पाच वर्षे, सात वर्षे, आठ वर्षे असे, एक वर्ष आलो दुसऱ्या वर्षी लगीन गेलं असं नाही, तेवढं प्रॉपर काम असते आपलं.
आपण बरंच बघतो की उद्योग व्यवसाय किंवा काही ना काही कामं जे असतात त्याच्यासाठी कन्सल्टन्सी असतात शहरामध्ये, परंतु शेतीसाठी कन्सल्टंट असणं हे अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना पचत नाही.
बरोबर. नाही आता पण नाही, बरोबर आहे की आता हे बघा, क्षेत्र कुठले असू दे, कन्सल्टंट हा मार्गदर्शक हा असणं गरजेचं आहे.
याबद्दल तुमचं काय मत आहे?
मार्गदर्शक जिथं नाही तिथं बुद्धी सपोर्ट नाही करत, कारण तिथं काय होतं आपल्याला त्या गोष्टीतलं माहिती नसते. आता मी पाच सहा जिल्ह्यात फिरतोय, माझं नॉलेज आहे, मी हायकोर्टमध्ये जाऊन आलो आहे, बाकी दुसरा विषय जिल्हा कोर्टात असते, मी कंटिन्यू असतो, सगळीकडे असतो, पण तरीसुद्धा माझा एक मॅटर चालू आहे सोलापूरला, तर ते मॅटर चालू आहे म्हणून मी एक वकील निवडलेले आहेत, कायदेशीर सल्लागार आहेत ते, माझे कायदेशीर सल्लागार आहेत ते, तर त्यांना मी फी देतोच ना. त्याचं कारण असं असते, मी जरी किती कोर्टात चकरा मारल्या किंवा किती काय झालं किंवा त्या क्षेत्रात किती लोकांबरोबर चर्चा केल्या, दुसऱ्या लोकांबरोबर मॅटरवाल्यांबरोबर चर्चा केल्या, पण त्यातलं नॉलेज नाही ना आपल्याला.
म्हणून आपण सुशिक्षित असताना सुद्धा त्यांना पैसे द्यावे लागतात, कारण त्यांचं ते क्षेत्र आहे, दररोज त्या क्षेत्रात आहेत ते. लक्षात आलं का? त्यातले जे सेक्शन वगैरे सगळे त्यांना अभ्यास असते त्याचा. आपल्याला काय अभ्यास आहे कोर्टा सेक्शनचा? त्यामुळे मग क्षेत्र कुठले असू द्या, कोर्टाचं असू द्या किंवा अकाउंटचं असू द्या किंवा ह्याचं असू द्या, आपलं सी ए ठेवावं, सी एला आपल्याला हे करावं लागते, कन्सल्टन्सी कॉस्ट द्यावं लागते. तसंच शेती क्षेत्रामध्ये सुद्धा आता काय झाले, अगोदर शेती आवडावी होती. आमच्या आजोबा ज्यावेळा करायचे ना त्यावेळा ब बादलीमध्ये असं चुना मुरसुत लावून असं झाडून मारायची, शेती पीक पिकवायची. ते दिवस राहिले नाही ना आता. आता ते दिवस राहिलेले नाही आहे. त्यावेळा अनाभिशाही म्हणून द्राक्षे यायची, सीडेड ग्रेप्स होती, त्यावेळा ते असं झाडून मारून बाग काढत होते, त्यावेळा दहा टन बारा टन माल काढायचे. पण आता ती परिस्थिती नाही ना. आता मॉलिक्यूल चेंज झाले, सगळ्या गोष्टी चेंज झाल्या, एक्सपोर्ट डिमांड वाढले आणि शेतकऱ्याला ते, ते आता नवीन नवीन यंत्र आलेत, त्यामुळं आता मार्गदर्शकाची गरज लागतेच. कारण आज जे औषध मारले त्याचा उद्या काय करायचं हे लवकर समजत नाही आणि प्रत्येक मॉलिक्यूल चेंज झालेलं आहे. लक्षात आलं का? आणि त्यामुळं रोग बी चेंज झालेत. आता डावणी, भुरी, करपा हे आणि फ्रूट अल्टरनेरिया, बंच अल्टरनेरिया हे द्राक्षातले रोग आहेत. लवकर समजत नाही लोकांना काय चाललंय नेमकं. मनी गळते एवढंच माहीत असते, पण नेमकं प्रॉ प्रॉब्लेम काय, आता काडी पकवत नाही, टायलोसिस किंवा केन डुप्लिडिया येतो, ते समजत नाही ना त्यांना. फक्त त्यांना एवढंच माहीत असते काडी पकवत नाही, थांबली, पण त्याला केन डुप्लिडिया कोणाला माहीत नाही ना. तसंच डाळिंबमध्ये सुद्धा आहे. डाळिंबमध्ये फळ गळून पडते एवढंच माहिती आहे, पण का पडते, त्याची साईज थांबले एवढंच माहिती आहे, पण का साफ थांबले, ते फळ कडक झाले का, का हे आहे त्याचे कॅल्शियमची कमतरता आहे का, हे काय कळत नाही ना लोकांना, असा विषय. मग त्यानुसार ते त्या वेळोवेळी ज्यावेळा मी पाऊल ज्यावेळा टाकतो बागेमध्ये किंवा मार्गदर्शक एखाद्या बागेमध्ये पाऊल टाकतो तर त्याला प्रॉपर सिम्पटम्स माहीत असतात, त्याची लक्षणं माहीत असतात. फळाला हात लावल्यानंतर मला फळ बोलते, मला कॅल्शियम पाहिजे का काय पाहिजे, मग ते मी बरोबर त्या पद्धतीने रिकमेंडेशन करत असतो. झाडात आल्यानंतर बागेत पाऊल टाकल्यानंतर कळते काय फेरस डिफिशियन्सी आहे काय, सगळं झाडाबरोबर बोललं जाते, झाड बोलते डायरेक्ट. एवढा वीस वर्ष घातले आहे व्यवसायामध्ये मी, अनुभव आहे तेवढा. आणि न्यूट्रिशनवरती काम केलेलं आहे, प्रॉपर न्यूट्रिशनवरती काम आहे माझं. झाडाला लागणारी जी अन्नद्रव्य आहेत त्याच्यावरती माझं वर्किंग आहे. आणि अन्नद्रव्य दिल्यामुळे सगळे ॲक्टिव्हिटी माझी स्ट्रॉंग होते. जिथं अन्नद्रव्य कमतरता येते, कमी पडतात, अन्नद्रव्याकडे लक्ष राहत नाही, तिथं अडचण येतेच. मग आता बघा ह्या पाच सहा सहा जिल्ह्यामध्ये जवळजवळ नाही म्हटलं तर तीनशे चारशे शेतकरी आहे माझ्याकडे, जे ज्यांच्याकडे मी चार्जेबल कन्सल्टन्सी करतो, म्हणजे ज्यांच्याकडे मी वर्षाला सर्वसाधारण माझे चार्ज घेतो, असे म्हणजे प्रॉपर चारशे शेतकरी असतील. आणि जे रेग्युलर माझ्या सिस्टीममध्ये जे माहिती मागतात किंवा फोन करतात, साहेब अशी परिस्थिती तशी परिस्थिती, असं टोटल मिळून माझं जवळजवळ नाही म्हणजे दोन हजार शेतकऱ्यांचा ग्रुप आहे. दोन हजार चार साली जे शेतकरी माझ्याकडे होते आज बी त्यांचे नंबर माझ्याकडे आहे, माझे नंबर त्यांच्याकडे आहेत. वीस वर्ष झालं ह्या क्षेत्रामधली माझं वर्किंग आहे. आता हे बघा, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, आता मी जी सेवा फोन फोनवरती जे त्यांना मार्गदर्शन करत असतो किंवा व्हॉट्सॲपवरती फोटो मागून जे मार्गदर्शन करतो ते जे आहे मार्गदर्शन, त्यासाठी मग काय काय वेळा असं होतं की लोकं फोटो पाठवतात आणि फोन करतात, पण आपण त्यावेळेला अर्जंट तिथं व्हिजिटला जाऊन बघायला लागते, एवढी क्रिटिकल काय प्रॉब्लेम असतात. मग स्पेशल व्हिजिट जे असतात त्याचे चार्जेस आहेत, ते त्या त्यावेळेला शेतकऱ्यांनी कॉन कॉन्टॅक्ट केला की आपण त्यांना सांगत असतो की बाबा मी आता ह्या स्पॉटला आहे, ह्या स्पॉटपासून तुझा तुमचं क्षेत्र जर दोनशे किलोमीटर आहे किंवा शंभर किलोमीटर आहे, त्या अंतरानुसार ते चार्जेस लागतात. असं जरी फोन बी आला, व्हॉट्सॲपवर फोटो बी आले तरी आपण प्रत्यक्षात प्लॉट व्हिजिट करून मगच पुढचं मार्गदर्शन करतो. जर नॉर्मल काय असेल समजा, ते जर म्हणजे लगेच हे होणार असेल, नॉर्मल असेल तर त्याला मग चालू चालू नॉर्मल चार्जेसमध्ये काम होऊन जात असं. माझा नंबर आहे नव्याण्णव एकवीस झिरो त्र्याऐंशी झिरो सहासष्ट. बलराज भोसले, एक्सपोर्ट द्राक्ष डाळिंब केळी पेरू सल्लागार, कृषीवर्धन फर्म सोल्युशन, नाशिक, सोलापूर, सांगली, नगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर ह्या सगळ्या एरियामध्ये माझं काम चालतं आहे. सगळ्यात महत्त्वाचं नाशिक, सोलापूर, सांगली हे तीन एरिया, ह्या तीन एरियामध्ये बरेच प्लॉट आहे माझे. तर माझा number B T Bhosale agro कन्सल्टन्सीमार्फत हे काम चालतं आहे. माझा नंबर आहे नव्याण्णव एकवीस झिरो त्र्याऐंशी झिरो सहासष्ट.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून बऱ्याचशा प्रश्नांची उकल झालेली असेल की आपल्याला काही ना काही सल्ल्याची गरज असते, कारण आपण खूप मोठा खर्च करत असतो, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळत नाही.
धन्यवाद, धन्यवाद. पुढं घे, पुढं.
तर या माध्यमातून एक नवीन विषय तुमच्यासमोर सादर केलेला आहे. तुम्हाला जर अधिक माहिती घ्यायची असेल, त्यांची सेवा जर तुम्हाला घ्यायची असेल तर समोरचा जो नंबर आहे त्यावर कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. धन्यवाद.